त्याच्यात बी आता प्राणी हिंसेवर, त्या प्राणी हिंसेवर 2 तास बोलता येते, फक्त हिंसेवर. आता आईची हत्या आणि बापाची हत्या याच्यामध्ये आधी कोणतं पाप लागते माहिती आहे का? चंद्र साहेब, तुम्हाला माहिती आहे. आधी आईच्या हत्या केलेलं पाप लवकर लागते दोघांमध्ये, बापाची नंतर, कारण आईचं दूध आईच्या गर्भातून आपण आलेलं असतं म्हणून दोघांमध्ये तुलनेत. म्हणून आईची हत्या, बापाची हत्या, देवदत्ताने अरहंत भगवान बुद्धाचं रक्त काढलं होतं आपल्या अंगपायाच्या पोटात आणि संघात फूट पाडून संघभेद केला होता, म्हणून देवदत्त अविची नावाच्या नरकात गेला. अविची नावाच्या नरकात. जसाही तो देवदत्त बुद्धाकडे वंदन करायला येऊ लागला, कुठून? राजगिरीवरून श्रावस्तीला. बुद्ध म्हणाले, मला देवदत्त बघू शकणार नाही, कारण त्याने गरुड कर्म केले, गरुड अकुशल कर्म.
आता रडाय.
क्रमशः जवळ आला, जवळ आला, जवळ आला, श्रावस्तीच्या गेटला आला.
हे का झाले काय?
भगवान म्हणाले, तरी बघू शकत नाही. पाय धुवायला गेला, कारण देवदत्तच्या पूर्ण अंगावर फोड झालते आणि प्रत्येक फोडातून पू वाहत होता. एकही जागा देवदत्ताची शिल्लक नव्हती. कारण त्याने कोणते कर्म? बुद्धाचं रक्त काढणे आणि संघभेद करणे, संघ फोडला, भिक्खू संघ. आणि पाय धुवायला गेल्याबरोबर त्या डोहात खालीच गेला, डोहात खाली गेला, घोट्यावर, गुडघ्यावर, कमरेवर, छाती नष्ट होऊ शकतो. कशामुळे? जी लोक बुद्ध धम्म संघाचा गौरव करत नाही. नंबर 1, जी लोक धम्म नष्ट होण्याच्या कारणामध्ये सांगितलेलं आहे, बुद्ध धम्म संघाचा गौरव करत नाही. आता गौरव म्हणजे काय हो? अगरबत्ती लावणे, मेणबत्ती लावणे, वंदन करणे नाही. धम्म धारण करावा लागतो अंतःकरणामध्ये, काया वाचा मनाने. धम्म कायेन पस्सती. श्वास पाहता पाहता, संवेदना पाहता पाहता, एक एक अवस्था, एक एक अवस्था आहे. हे पहिलं ध्यान, सवितर्क, सविचार, प्रीती, सुख आणि एकाग्रता, पहिलं ध्यान आहे. हे दुसरं ध्यान आहे, हे तिसरं ध्यान आहे.